अक्षय तृतीयेनिमित्त अजंग येथील ग्रामदैवत भवानी मातेच्या शतकी परंपरेच्या यात्रोत्सवास बुधवारी उत्साहात सुरुवात झाली. या यात्रेला नवस फेडण्यासाठी परिसरातील तसेच परराज्यातूनही मोठ्या प्रमाणावर भाविक उपस्थित होते. गावापासून 1 किलोमीटर अंतरावर मालेगाव रस्त्यालगत असलेल्या भवानी मातेच्या मंदिरात दरवर्षीप्रमाणे यंदाही संध्याकाळी वाजत गाजत ध्वज मिरवणूक काढण्यात आली. यात्रेच्या निमित्ताने मालेगाव अजंग रस्त्यावर भक्तांची रेलचेल पाहायला मिळाली. या पार्श्वभूमीवर गावात पाहुण्यांची व ग्रामस्थांची मोठी गर्दी झाली होती. यात्रेत खेळण्यांची दुकाने, पाळणेवाले तसेच मनोरंजनासाठी लोकनाट्य तमाशाचे आयोजन करण्यात आले. दुसऱ्या दिवशी पारंपरिक कुस्त्यांच्या दंगलीने यात्रोत्सवात रंगत आली. मालेगाव, नांदगाव, मनमाड, बागलाण परिसरातील नामांकित पैलवानांनी कुस्त्यात सहभाग घेतला. भवानी माता यात्रोत्सव समितीच्या वतीने या सर्व कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले असून यात्रेच्या निमित्ताने देवीचे ध्यान, श्रीफळ वाढवणे व ध्वजार्पण असे धार्मिक विधीही पार पडले. अक्षय तृतीयेनिमित्त गावात माहेरवाशीण महिला व नोकरीनिमित्त बाहेर असलेले नागरिकही उपस्थित राहून भवानी मातेच्या चरणी भक्ती अर्पण करत यात्रेचा आनंद घेत आहेत.
व आमचे ज्येष्ठ मार्गदर्शक सर्वजण आणि गावातील तरुण वर्गांनी आज जो आपला यात्रा उत्सव आणि कुस्त्यांच्या दंगलीत जो सहभाग घेतला आणि सगळ्यांनी जे सहकार्य केलं, प्रथमतः मी अजंग ग्रामपंचायत आणि यात्रा कमिटी तर्फे सर्वांचं मनपूर्वक आभार मानतो. त्याचप्रमाणे आपल्या गावात दरवर्षापेक्षा या वर्षी अनेक नामांकित पैलवान आले आणि आपल्या गावाची शान वाढवली. तरी सर्व बाहेर गावून आलेल्या पैलवानांचेही सर्व यात्रा कमिटी आणि अजंग ग्रामपंचायत यांच्यातर्फे मनपूर्वक त्यांचा आभार मानतो. तसेच आपल्या वडनेर पोलीस स्टेशनचे सर्व सहाय्यक पोलीस अधीक्षक आणि सर्व कर्मचारी वर्ग यांनी आम्हाला परवापासनं यात्रेच्या भवानी मातेच्या त्या गर्दीच्या सगळ्या स्वरूपात जे आम्हाला सहकार्य केलं, त्या सहकार्याबद्दल अजंग ग्रामपंचायत आणि यात्रा कमिटी त्यांचेही आभार मानतो. त्याचप्रमाणे आपण सर्व तरुण युवकांनी जे आपल्या गावाला सरपंच, उपसरपंच आणि ग्रामपंचायत कमिटीला जे सहकार्य केलं, सर्वांचा आभार मानून आता आपण या वर्षापासून जी आपली गावाची सुरुवात केलेली आहे, धुळ्याचे पैलवान होते, त्यांचाही सत्कार करणं आमचं आद्य कर्तव्य आहे. त्यांचाही सत्कार आपल्या गावचे दत्तू भाऊ बापू गांजे यांनी त्यांचा सत्कार करावा.
त्याचप्रमाणे दुसरे दुसरे पैलवान
शकील शकील चाळीसगाव.
शकील भाई भुसावळ यांचाही सत्कार आपले योगेश बच्चाव करतील असे मी
भुसावळ, भुसावळ.
आलो व पंच कमिटीने गावाने खूप प्रेम दिलं, खूप चांगलं नियोजन केलं होतं कुस्त्यांचं. असं दरवर्षी करत राहा. धन्यवाद.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.